पांढऱ्या कोटामागचं गुपित. रात्रीचे अकरा वाजले होते. शहरातील सर्वात मोठं सरकारी रुग्णालय. कॉरिडॉरमध्ये फक्त ट्यूबलाईटचा कर्कश आवाज आणि स्ट्रेचरच्या चाकांचा किरकिराट. त्या रात्री एक रुग्ण आणला गेला. वय साधारण पस्तीस. पूर्णपणे बेशुद्ध. चेहरा रक्तानं माखलेला. नर्स घाबरत म्हणाली, "सर, ही केस खूप गंभीर आहे." डॉक्टर अनिरुद्ध देशमुख पुढे आले. शहरात नावाजलेले डॉक्टर. पण आज त्यांच्या हाताला थरथर होती. कारण स्ट्रेचरवर झोपलेला माणूस कोणीतरी अनोळखी नव्हता. तो होता त्यांचा मोठा भाऊ अजय. वीस वीस वर्षांपूर्वीचं सत्य. वीस वर्षांपूर्वी अजयने घर मो घर सोडलं होतं. आई-वडिलांच्या मृत्यूनंतर मालमत्तेवरून मोठा वाद झाला. अनिरुद्ध डॉक्टर बनायचं स्वप्न पाहत होता. अजयला पैशाची हाव होती. त्या दिवशी अजय म्हणाला होता, "डॉक्टर होऊन लोकांचे जीव वाचवशील, पण माझा जीव तुझ्यासाठी काहीच नाही." आणि तो निघून गेला. आज तोच माणूस जीवन-मरणाच्या सीमारेषेवर होता. वेळ संपत चालली होती. सीटी स्कॅन रिपोर्ट समोर होता. अतिरक्तस्राव, ताबडतोब ऑपरेशन नाही केलं तर मृत्यू निश्चित. पण समस्या वेगळीच होती. ही केस पोलीस केस होती आणि अजयवर अजयवर अनेक गुन्हे दाखल होते. जर अनिरुद्धने ऑपरेशन केलं तर उद्या लोक म्हणणार, गुन्हेगाराला वाचवलं. न केलं तर स्वतःचं रक्त मरू देणार. डॉक्टर आणि भाऊ यांच्यातील लढाई. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर अनिरुद्ध खुर्चीत बसला. डोळे मिटले. त्याला आठवली त्याला आठवली आईची शेवटची वाक्ये, "मुला, डॉक्टर होशील तेव्हा कोणाचाही जीव छोटा-मोठा पाहू नकोस." दार उघडलं. नर्स म्हणाली, "सर, अजून दहा मिनिटं. त्यानंतर काहीच करता येणार नाही." अनिरुद्ध उठला. पांढरा कोट सावरला आणि फक्त एक वाक्य म्हणाला, "तो माझा भाऊ आहे म्हणून नाही. तो एक रुग्ण आहे म्हणून मी त्याला वाचवणार." ऑपरेशन. तीन तास ऑपरेशन चाललं. घामाचे थेंब जमिनीवर पडत होते. हात दुखत होते. मन स्थिर होतं. शेवटी मॉनिटरवर बीप बीप. हृदयाचा ठोका स्थिर झाला. ऑपरेशन यशस्वी. दोन दिवसांनी अजय शुद्धीवर आला. डोळे उघडताच त्याने समोर पाहिलं, अनिरुद्ध. अजयचा आवाज थरथरला, तू माझं तू माझं ऑपरेशन का केलंस?" अनिरुद्ध शांतपणे म्हणाला, "कारण मी डॉक्टर आहे." डोळ्यात पाणी येत अजय म्हणाला, "मी आयुष्यभर गुन्हे केले, पण तू मला माणूस समजलास." रुग्णालयाच्या बाहेर पोलीस उभे होते. अजयला अटक झाली. जाताना तो ओरडून म्हणाला, "भाऊ, आज तू मला वाचवलं वाचवलंच नाहीस, आज तू मला बदललंस." डॉक्टर फक्त आजार बरा करत नाही, तो माणूसही वाचवतो. कर्तव्य भावना पाहत नाही, कर्तव्य माणुसकी पाहत पोलीस अजयला घेऊन गेले.
रुग्णालय पुन्हा शांत झालं. पण डॉक्टर अनिरुद्धच्या मनात मात्र वादळ होतं. ती रात्र संपली होती, पण प्रश्न सुरू झाले होते. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिरुद्धला कोर्टाची नोटीस मिळाली. आरोप: गुन्हेगारावर सरकारी साधनांचा गैरवापर करून विशेष उपचार. मीडिया पेटली. उपचार. मीडिया पेटली. डॉक्टरांनी डॉक्टरांनी भावासाठी नियम मोडले. डॉक्टर की भाऊ? टीव्हीवर त्याचा फोटो, खाली मोठ्या अक्षरात प्रश्नचिन्ह. शहरात दोन मतं. काही म्हणत होते, असा डॉक्टर नको, तर काही रुग्ण म्हणत होते, हा देवमाणूस आहे. एक वृद्ध आजी पत्रकारांना म्हणाली, हा डॉक्टर नसता तर माझा मुलगा आज जिवंत नसता. पण न्यायालय भावनांवर चालत नाही. कोर्टरूम भरलेली होती. सरकारी वकील म्हणाला, तुम्ही जाणूनबुजून गुन्हेगाराला वाचवलं. अनिरुद्ध उभा राहिला. शांत आवाजात तो म्हणाला, मी गुन्हेगाराला नाही, मी एका मरणाऱ्या माणसाला वाचवलं. कोर्टात कुजबूज सुरू झाली. तेव्हा अजय उभा राहिला. सगळ्यांनाच धक्का. हातकड्या घातलेला अजय उभा राहिला. तो म्हणाला, मी गुन्हा मी गुन्हे केलेत, पण माझ्या भावाने कोणताही नियम मोडलेला नाही. आणि मग त्याने एक मोठं सत्य सांगितलं. अजय म्हणाला, ज्या अपघातात मी जखमी झालो, तो अपघात नव्हता. तो एक कट होता. शहरातील एका मोठ्या बिल बिल्डरचं नाव पुढे आलं. तोच बिल्डर जो हॉस्पिटलला फंड देत होता. कोर्टात खळबळ माजली. न्यायाधीश म्हणाले, डॉक्टर अनिरुद्धने डॉक्टर म्हणून नव्हे, माणूस म्हणून काम केलं. सर्व आरोप रद्द. बिल्डरवर केस दाखल. अनिरुद्ध पुन्हा ओपीडीमध्ये बसला होता. बाहेर रुग्णांची लांब रांग. भिंतीवर एक नवीन फलक लावलेला, इथे माणूस पाहिला जातो पाहिला जातो, गुन्हा नाही. तो पांढरा कोट घालतो आणि पहिल्या रुग्णाला असंच म्हणतो, काय त्रास आहे? जो कायद्याच्या आत राहून माणुसकी बाहेर आणतो. कोर्टाचा निकाल लागला. डॉक्टर अनिरुद्ध निर्दोष ठरला. रुग्णा रुग्णालयाबाहेर गर्दी होती. कॅमेरे, माईक, प्रश्न, सर, आता पुढे काय? अनिरुद्ध फक्त एवढंच म्हणाला, उद्या सकाळी ओपीडी आहे. त्याच रात्री मुसळधार पाऊस पडत होता. इमर्जन्सीचा फोन खणखणला, सर, एका कैद्याची प्रकृती गंभीर आहे. अनिरुद्ध थांबला. फाईलवर नाव होतं, कैदी नंबर चारशे सतरा, अजय देशमुख. त्याच्याच भावाचं नाव. वेळ पुन्हा कमी होती. जेल व्हॅन जेल व्हॅन रुग्णालयात आली. अजयला श्वास घ्यायला त्रास होत होता. हृदय पुन्हा साथ देत नव्हतं. नर्स घाबरली, सर, मागच्या ऑपरेशननंतर हे खूप रिस्की आहे. सगळ्यांच्या नजरा अनिरुद्धकडे. अनिरुद्ध ऑपरेशन थिएटरच्या थिएटरकडे चालू लागला, पण मध्येच थांबला. त्याने पांढरा कोट काढला, टेबलावर ठेवला आणि म्हणाला, "या केससाठी दुसरा डॉक्टर बोलवा." सगळे चकित. नर्स म्हणाली, "सर, तुम्हीच का नाही?" अनिरुद्ध शांतपणे म्हणाला, "कारण यावेळी मी डॉक्टर नाही, मी फक्त भाऊ आहे." एक वेगळं उदाहरण. दुसऱ्या डॉक्टरने ऑपरेशन केलं. अनिरुद्ध बाहेर बसून वाट पाहत राहिला. पहिल्यांदाच तो स्वतःसाठी रडत होता, रुग्णासाठी नाही. तीन तासांनी डॉक्टर बाहेर आले. ऑपरेशन यशस्वी. आणि अनिरुद्धने डोळे मिटले. अजय शुद्धीवर आला. अनिरुद्ध आत गेला. अजय म्हणाला, "यावेळी माझं ऑपरेशन का नाही केलंस?" अनिरुद्ध म्हणाला, "कारण पहिल्यांदा मी डॉक्टर म्हणून तुला वाचवलं. आज मी भाऊ म्हणून तुला बदलताना पाहायचं होतं." आज अजयच्या डोळ्यात पाणी. तो म्हणाला, "आज मला कळलं, तू मला जीव दिला नाहीस, तू मला दिशा दिलीस." काही महिन्यांनंतर जेलमध्ये अजय शिक्षण वर्ग घेत होता. कैद्यांना वाचवायला शिकवत होता. भिंतीवर एक वाक्य लिहिलेलं, "एका डॉक्टरने माझं आयुष्य वाचवलं, पण त्याच्या माणुसकीने मला माणूस बनवलं." प्रत्येक जीव वाचवणं हे डॉक्टरांचं काम असतं, पण प्रत्येक माणूस बदलणं ते फक्त महान माणसाचं. पाच वर्षे गेली. शहर बदललं, रुग्णालय मोठं झालं. डॉक्टर अनिरुद्ध देशमुख आता मेडिकल कॉलेजचे डीन झाले होते. पण एक गोष्ट बदलली नव्हती. तो अजूनही दर आठवड्यात एक दिवस सरकारी ओपीडीमध्ये बसायचा. कोणी विचारलं तर म्हणायचा, "इथेच मला माणूस भेटतो." एक अनोळखी रुग्ण. त्या दिवशी ओपीडीमध्ये शेवटचा टोकर टोकन नंबर आला. एक मध्यम मध्यमवयीन माणूस आत आला. डोळ्यांत भीती, हातात जुनी फाईल. अनिरुद्धने वर पाहिलं. क्षणभर तो थांबला. तो माणूस म्हणाला, "डॉक्टर, तुम्ही ओळखत नाही. डॉक्टर, तुम्ही मला ओळखत नाही." अनिरुद्ध शांतपणे म्हणाला, "आजारी माणसाला ओळखायची गरज नसते. का काय त्रास आहे?" नाव ऐकताच धक्का. फाईलवर नाव होतं, राजवर्धन पाटील. तोच बिल्डर, तोच कटाचा सूत्रधार, ज्यामुळे अजय तुरुंगात गेला आणि ज्याचा पर्दाफाश झाला. आज तोच माणूस हृदयविकाराने थरथरत उभा होता इतिहास पुन्हा समोर. नर्स कुजबुजली, "सर, हा माणूस." अनिरुद्धने हात वर केला. तो फाईल तो फाईल बंद करतो आणि फक्त एक वाक्य म्हणतो, "इथे भूतकाळ चालत नाही." शेवटचं ऑपरेशन. रात्री उशिरा ऑपरेशन झालं. कठीण होतं, धोकादायक होतं, पण यशस्वी. राजवर्धन वाचला. सत्याची कबुली. शुद्धीवर येताच राजवर्धन रडू लागला. तो म्हणाला, "डॉक्टर, मी तुमच्या भाव भावाचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तुमचं नाव खराब करण्याचा प्रयत्न केला. तरीही तुम्ही मला वाचवलंत." अनिरुद्ध खिडकीतून बाहेर पाहत म्हणाला, "मी तुम्हाला माफ केलं नाही. मी फक्त माझं कर्तव्य केलं."
त्या संध्याकाळी अनिरुद्ध हॉस्पिटलमधून बाहेर पडतो. पांढरा कोट हातात आहे. दाराजवळ एक लहान मुलगा उभा. तो विचारतो, अंकल, डॉक्टर म्हणजे काय? अनिरुद्ध खाली बसतो, हसतो आणि म्हणतो, डॉक्टर म्हणजे जो समोर माणूस पाहतो, त्याची कथा नाही. कॅमेरा जातो, सूर्य मावळतो. जगात दोन प्रकारचे लोक असतात, हिशोब ठेवणारे आणि जीव वाचवणारे. स्क्रीन काळी होते. म्युझिक म्युझिक थांबतं. पण मग सहा महिन्यांनंतर असं स्क्रीनवर येतं एक अनपेक्षित पत्र. डॉक्टर अनिरुद्ध त्यांच्या टेबलावर बसलेले. पोस्टात एक पोस्टात एक पांढरा लिफाफा. वर नाव नव्हतं, फक्त लिहिलं होतं, ज्याने मला माणूस म्हणून पाहिलं, त्याच्यासाठी. आत एक पत्र. अजयचं पत्र. भाऊ, तू मला दोनदा वाचवलंस. पहिल्यांदा ऑपरेशनने, दुसऱ्यांदा निर्णयाने. आज मी जेलमधल्या हॉस्पिटलमध्ये सहाय्यक म्हणून काम करतो. कैद्यांना पहिली मदत शिकवतो. तू मला स्वातंत्र्य दिलंस नाहीस, पण मला अर्थ दिलास. तुझा भाऊ अजय. अनिरुद्ध क्षणभर थांबतो. डोळ्यात पाणी. एक छोटासा बदल. तो उठतो. कॉरिडॉरमध्ये चालतो. रुग्णालयाच्या भिंतीवर एक नवं पोस्टर लावलेलं, आज वाचवलेला रुग्ण उद्या कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतो. शेवटचा ओपीडीमध्ये एक गरीब आई लहान मुलाला घेऊन उभी. ती म्हणते, डॉक्टर, पैसे नाहीत. अनिरुद्ध खुर्चीतून उठतो. मुलाच्या डोक्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, इथे फी नाही, फक्त विश्वास चालतो. पंधरा वर्षांनंतर मेडिकल कॉलेजचा दीक्षांत समारंभ. हॉल भरलेला. नवीन डॉक्टर पांढरे कोट घालत होते. स्टेजवर नाव पुकारलं गेलं, डॉक्टर आरव देशमुख. तरुण मुलगा पुढे आला. डोळ्यांत आत्मविश्वास, हात थोडा थरथरत होता. स्टेजवर बसले होते वयस्कर डॉक्टर अनु अनिरुद्ध देशमुख, गुरु आणि शिष्य. अनिरुद्ध उठला. आरवच्या खांद्यावर पांढरा कोट ठेवला. क्षणभर दोघे एकमेकांकडे पाहत राहिले. अनिरुद्ध हळूच म्हणाला, आजपासून तू डॉक्टर आहेस, पण माणूस राहशील का? आरव फक्त मान हलवतो. नंतर एका पत्रकाराने आरवला विचारलं, डॉक्टर का बनलात? आरव म्हणाला. नंतर एका पत्रकाराने आरवला विचारलं, डॉक्टर का बनलात? आरव म्हणाला, मी लहान असताना आई आजारी होती, पैसे नव्हते. हॉस्पिटलमध्ये एका डॉक्टराने फी वाच विचारली नाही. फक्त म्हणाले, आधी माणूस आधी. आज तोच डॉक्टर माझ्यासमोर उभा आहे. कॅमेरा फिरतो. तो डॉक्टर म्हणजे अनिरुद्ध. त्या रात्री अनिरुद्ध एकटाच ओपीडीमध्ये बसलेला. टेबलावर निवृत्तीचे कागद. तो सही करतो. पांढरा कोट खुर्चीवर ठेवतो. दारातून बाहेर जाताना भिंतीकडे पाहतो. तिथे अजूनही तेच वाक्य, इथे माणूस पाहिला जातो. तो हसतो आणि दिवे बंद करतो.
सकाळ होते. ओपीडी उघडते. आज खुर्चीवर डॉक्टर आरव देशमुख बसलेला. पहिला रुग्ण आत येतो. आरव हसत विचारतो, काय त्रास आहे? कॅमेरा वर जातो, स्क्रीन खाली येते. काही डॉक्टर रुग्ण वाचवतात, काही डॉक्टर डॉक्टर घडवतात.